होय व, आपल्या गावातल्या सरपंचानं पेरणी केली म्हणा आणि त्याचं तर काहीच बी निघालं नाही म्हणा. पेरणी झाल्यावर एखादा पाऊस पडायला पाहिजे होता हो माय. आपलं बी आता काय होते काय माहीत. गेल्या वर्षी इतकं तरी सोयाबीन व्हायला पाहिजे हो माय. ए पुरी, इकडे ये. हो, बरोबर आहे तुमचं. पाटलानं औंदा कोणाचं ट्रॅक्टर लावलं होतं की पेरायला? हो, काय म्हणले नाहीत आपल्याला. सगळ्या थैल्या खताच्या फुकट भेटल्यात म्हणून. तुम्हाला म्हणू लागलो फॉर्म भरा, फॉर्म भरा, पण तुम्ही आपलं ऐकतच नाही. घरकुलासारखंच करतात वाटायला मला. हो, भेटत नाही. कसं भेटत नाही? समध्या जगालाच भेटायले आणि काय आपल्यालाच भेटणार नाहीत काय? आपण काय एवढं करोडपती आहोत काय? कापसेबाईनं म्हणा यंदा दहा बाया नेल्या शेतात मागं लागू लागू आणि पैसेच नाही दिलेत म्हणा त्याचे. एवढे पैसे नसतात काय कुठं? सकाळी आली होती मला पाच हजार रुपये मागायला. गेल्या वर्षी मला जरासं बी कमी पडलं होतं म्हणून मागितलं होतं तर दिलं नाही मला. मग आता मी बी काऊन देऊ? तशी लय हुशार आहे ती, मला काय कळत नाही काय? पाटील आवाज द्यायला काय होत मला? बघा बरं.
<laughs> Oh, no, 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 no. <laughs>